ये वाला. नमस्कार, मी Charudatt Tate, अ, Korti, तालुका Pandharpur, जिल्हा Solapur येथील शेतकरी आहे. माझ्या मळ्यामध्ये सात एकरावर तीन हजार दोनशे निरेचे झाडाची मी लागवड केलेली आहे. दहा वर्षापूर्वी लागवड केलेली आहे. आत्ता याला मूर्त स्वरूप आलेलं आहे. Neera विक्री करण्यासाठी ही शुद्ध स्वरूपातली Neera मी आज पंढरपूरवासियांना देत आहे. याच्यामध्ये संध्याकाळी सहा वाजता माझे कलकत्त्याचे कुशल कामगारांकडून अ, कुशल कामगारांकडून या मडक्यामध्ये अशी सहा वाजता लावली जातात. याच्यामध्ये पहाटे चार वाजेपर्यंत थेंब थेंब स्वरूपामध्ये Neera गोळा होते आणि ती झा गोळा झालेली Neera माझ्या वाहनातून मी Pandharpur मध्ये चार माझे स्टॉल आहेत, त्या स्टॉलवर पंढरपूरकरांसाठी मी अ, Neera उपलब्ध करून Pandharpur मध्ये Neera विक्रीसाठी मला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे की Neera पे माझा रेट दोनशे एम एलचा ग्लास पंधरा रुपये आणि लिटर पंच्याहत्तर रुपये आहे. त्याचबरोबर मी घरपोच होम डिलिव्हरी देत आहे. लोकांना शुद्ध स्वरूपातील Neera मिळत असल्यामुळे निऱ्याची खूप मागणी होत असून जे आरोग्याला लाभदायक Neera जे घेतात त्यांच्यात खूप एक अवेअरनेस आलेला आहे की बाबा Neera हे खूप चांगलं पेय आहे आणि आपल्याला आयुष्य या दिवसामध्ये शुद्ध स्वरूपातील अगदी पौष्टिक Neera आपल्याला मिळत आहे. त्यामुळे लोकांचा Neera घेण्या Neera पिण्याकडचा कल हळूहळू वाढत आहे. यात मला आनंद आहे की मी आज प- पंढरपूरकरां लोकांच्या अ, शरीराला जी ते Neera जी देत आहे ते अत्यंत पौष्टिक आणि शुद्ध स्वरूपातील देत आहे. हा मला आयुष्यातला खूप मोठा आनंद आहे. धन्यवाद.